नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावच्या चौथाई प्रभागातील अंगणवाड्यांचा चेहरा मोहरा बदलणार. प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी दिला नवीन पत्रा. राजकारणाबरोबरच समाजकारणामध्ये अग्रेसर असलेले कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी चौथाई परिसरातील अंगणवाड्यांचा कायापालट करण्याचा निर्धार केला आहे. भर पावसात गळक्या इमारतीत धडे गिरवणाऱ्या विद्यार्थ्यांना आता भरभक्कम छत उपलब्ध होणार आहे. मंगळवारी दुपारी 2 वाजता बर्गे यांनी अंगणवाडीसाठी नवीन पत्रा उपलब्ध करून दिला आहे. मातोश्री स्वर्गीय सिंधुताई फतेसिंह बर्गे यांच्या स्मरणार्थ सोमवारी राजाभाऊ बर्गे यांनी शहरातील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा क्रमांक 2 येथे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वितरण केले होते. त्याची माहिती समजल्यानंतर अंगणवाडी सेविकांनी चौथाई परिसरातील अंगणवाड्यांच्या दुरावस्थेबाबत माहिती दिली. राजाभाऊ बर्गे यांनी क्षणाचाही विलंब न लावता अंगणवाडी परिसराची पाहणी केली आणि तातडीने पत्रा, लोखंड व अन्य दुरुस्तीचे साहित्य दिले. बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या ठेकेदार व कामगाराला बोलावून घेत तातडीने बुधवारी सकाळपासून काम सुरू करण्याचे निर्देश त्यांनी दिले. राजाभाऊ बर्गे यांच्यासह माजी नगरसेवक सचिन भैया बर्गे, सोनेरी ग्रुपचे संस्थापक संतोष नलावडे, निशांतदादा माने, विकास वेल्लाळ, अमोल शिंदे, जितेंद्र बर्गे, गणेश बर्गे व बापू जगताप यांच्या उपस्थितीत अंगणवाडी सेविकांकडे पत्रा व दुरुस्तीचे साहित्य सुपूर्द करण्यात आले. राजाभाऊ बर्गे यांनी सांगितले की शालेय जीवनाचा श्रीगणेशा हा अंगणवाडीपासून होतो. लहान मुले बाराखडी गिरवत असताना त्यांना चांगली इमारत असावी, चांगले छत असावे, इमारती बोलक्या असाव्यात, यासाठी नेहमीच पुढाकार घेऊन अंगणवाडी परिसराची वेळोवेळी दुरुस्ती आणि रंगरंगोटी केली आहे. यावेळी अंगणवाडी सेविकांनी माहिती दिल्यानंतर तातडीने आपण पाहणी केली असून तेथे आवश्यक आहे तेथे नवीन पत्रे बसवले जाणार आहेत. RCC concrete लोळ्याचे काम केले जाणार असून स्वयंपाकगृह आणि स्वच्छतागृहाच्या दुरुस्तीचे काम हाती घेण्यात येणार आहे. आमदार महेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली यापूर्वी देखील स्मार्ट अंगणवाडीसाठी मदत केली असून लवकरच विद्युतीकरणाचे काम हाती घेण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. सचिन भैया बर्गे यांनी सांगितले की प्रभाग क्रमांक 9 मध्ये येत असलेल्या चौथा विभागातील चारही अंगणवाड्यांच्या भौतिक विकासामध्ये राजाभाऊ बर्गे यांनी पहिल्यापासून योगदान दिले आहे. नगरपंचायतीच्या माध्यमातून आम्ही सोयीसुविधा उपलब्ध करून देत आहोत. लवकरच या परिसराचा कायापालट केला जाणार असून शहरातील आदर्श अंगणवाडी परिसर म्हणून हा परिसर ओळखला जाईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
संतोष नलावडे यांनी आजवर अंगणवाडी परिसराच्या विकासासाठी राजाभाऊ बर्गे यांनी दिलेल्या योगदानाची माहिती नागरिक आणि पालकांना दिली. अंगणवाडी सेविका उमा सोमनाथ चिनके, पंकजा धैर्यशील बर्गे व जयश्री तिवाटणे यांनी आभार मानले.
भैरवनाथ मंदिर परिसरात ह्या ज्या अंगणवाड्या आहेत तिथल्या आमच्या चिनकेताई असतील, बर्गेवहिनी असतील, तिवाटणीताई असतील, त्यांच्या ज्या मागण्या होत्या की गळतंय किंवा टॉयलेटचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे, तर <clears throat> त्यांनी राजाभाऊंपाशी सांगितल्यानंतर राजाभाऊंच्या मातोश्री सिंधुताई बर्गे यांच्या स्मृतीनिमित्त भाऊंनी लगेच दखल घेतली आणि तात्काळ पत्रा, जाळी जे काही अंगणवाड्यांचा असेल तो प्रश्न मार्गी लावलेला आहे. आम्ही तर टॉयलेट वगैरेची पण सगळं व्यवस्था करतो आहे आणि ह्यांचा लाईटीचा मागणी अर्ज यांनी नगरपंचायतीकडे केला की लाईटीची व्यवस्था चार अंगणवाड्यांना करून देतो आहे आणि महेशदादा शिंदे विचारमंचच्या वतीनं जे काही लागेल ते सहकार्य ह्या अंगणवाड्यांना इथून पुढे राहील.